madha तालुका स्वाभिमानी विकास आघाडी kurduwadi शहरच्या वतीने करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देत madha तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान kurduwadiतील गांधी चौकात नुकताच संपन्न झाला. या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं व्याख्याते गणेश शिंदे यांचे भविष्यावर बोलू काही व जीवन सुंदर आहे याचे व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार सुरेशभाई शहा, माजी उपसंपादक नारायण कारंजकर, ज्येष्ठ पत्रकार अरुण कोरे, विनायक दीक्षित, विनायक कोरे, सिद्धेश्वर शिंदे, महेश वाळुसकर, सुहास कांबळे, विनायक जोशी, राहुल कांबळे, विक्रमसिंह परबत, संदीप शिंदे, सदाशिव बनसोडे, गणेश गुंड, अमर गायकवाड, सतीश काळे, दिनेश शिंदे, मयूर कबाडे, प्रेम हणवते, ज्येष्ठ पत्रकार मारुती वाघ, वीरेन कुलकर्णी, रत्नाजीत पवार, प्राध्यापक रमेश शिरसट सह kurduwadi शहरातील पत्रकार व madha तालुक्यातील पत्रकारांचा आमदार संजय मामा शिंदे, रिपाईचे बापूसाहेब जगताप, दत्ता गवळी आदी मान्यवरांच्या हस्ते फेटाशाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर व्याख्याते गणेश शिंदे यांचे भविष्यावर बोलू काही व जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकारांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी madha तालुका स्वाभिमानी विकास आघाडी kurduwadi शहरच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.